नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये अ, पुन्हा एकदा मी आपलं सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचे आपण जे आहे तर आले बाजार भावाविषयी आज थोडंसं बोलू. आणि आजची जी तारीख आहे तर चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज अ, जे सुरू असलेले जागेवरचे आल्याचे जे बाजार आहे तर त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अ, मागच्या आठवड्यामध्ये जे आहे तर जानेवारीचा शेवटचा आठ- आठवडा, त्या आठवड्यामध्ये आल्याचे बाजारभाव एकोणावीसशे रुपये प- पर्यंत होते आणि एकतीस जानेवारीचा आपण व्हिडिओ केला, एकोणावीसशे सत्तरपर्यंत आल्याची खरेदी सुरू होती. म्हणजे अ, कमीत कमी दोन हजारपर्यंत अ, मागच्या आठवड्यामध्ये खरेदी चालू होती. आणि आता जर आज चार फेब्रुवारी म्हणजे एक चार ते पाच दिवस झाले तर चार दिवसामध्ये एकदम आल्याचे बाजार पुन्हा आणखीन थोडेसे उतरलेले आहे, पुन्हा डाऊन झालेले आहे. अ, आमच्याकडे जे आहे, जे आमच्या तालुक्यामध्ये जी खरेदी जागेवरची चालू आहे शेतकरी मित्रांनो, अ, ती पंधराशे रुपयेपासून तर सतराशे रुपये प्रति क्विंटल खरेदी सुरू आहे. म्हणजे सुपर आल्याचे जे बाजार आहे तर ते सतराशे रुपये प पर्यंत सध्या खरेदी चालू आहे. आणखीन म्हणजे दोन तीनशे रुपयांनी बाजार हे आज अ, पुन्हा कमी झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, अ, काय झालेलं आहे की बरेचसे हार्वेस्टिंग चालू आहे आणि आल्याची जी आहे तर दिवसेंदिवस पुन्हा रेट काही कमी होत चालले, कारण की रेटे रेटमध्ये बरीचशी घसरणी होत आहे. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये अ, असं वाटतं की फेब्रुवारी महिना हा पूर्ण डाऊन चालेल, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये हार्वेस्टिंग सुरू आहे आणि आवकही बऱ्यापैकी अ, सुरू असल्यामुळे तर बाजार अ, एकंदरीत डाऊनच राहतील. शेतकरी मित्रांनो, अ, ह्यावर्षी आज सगळं गणित हे उलटं झालं आहे प्रत्येक शेतकऱ्यासाठी आणि आपल्यासाठी. बरेचसे जे आले उत्पादक शेतकरी आहे तर ते आले उत्पादक शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनाही आणि व्यापाऱ्यांनाही अ, एक अ, मार्केटचं गणित कळणं झालं आहे की व्यापारी म्हणतात की अ, इतक्या डाऊन रेटमध्ये व्यापाऱ्यांनाही, कारण की अ, आलेचं जेव्हा ते सौदा करतात आणि एक दोन दिवसामध्ये प्लॉट हार्वेस्ट, म्हणजे कुठलाही एकरवर जर प्लॉट केला तर दोन ते तीन दिवस हार्वेस्टिंगला टाईम जातो आणि अ, घेतलेला असतो ज्या वेगळ्या भावाने आणि तिकडं विकला जातो वेगळ्या भावाने. त्यामुळं व्यापारी म्हणतात आम्हालाही बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात तोटा होत आहे, अ, काही वेळेस आम्हाला पैसेही पण निघत नाही, अशी परिस्थिती त्यांची होऊन चालली. त्यामुळे बऱ्याचशा अडीअडचणी येत आहे. त्यांचं म्हणणं आहे ज्यावेळेस मंदी असते त्या मंदीमध्ये व्यापाऱ्याला अजिबात कमाई होत नाही. ज्यावेळेस अ, भाव असतो त्यावेळेस तेजी असते, त्यावेळेस व्यापाऱ्यांना पैसा हा शिल्लक राहतो. शेतकरी मित्रांनो, हे आता व्यापाऱ्यांसाठीही अवघड आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्याच्यापेक्षा जास्त अवघड आहे. सध्या बाजारभाव इतके डाऊन होतील हे कोणालाच अ, अपेक्षा नव्हती आणि कोणालाच अ, असं वाटत नव्हतं की दोन हजारच्या आत इतके बाजारभाव खेळतील. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये मला तरी असं वाटतं की बाजारभाव याच स्थितीमध्ये राहतील आणि कारण की मोठ्या प्रमाणामध्ये लागवड असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हार्वेस्टिंगसुद्धा सुरू आहे. तर त्याचबरोबर अ, आपण अ, पुढचा अंदाज काही सांगू शकत नाही, कोणीच सांगू शकत नाही पुढचा अंदाज, कारण की बाजारभावाचा. शेतकरी मित्रांनो, आजची जी तारीख आहे तर तारीख चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजचे आल्याचे बाजारभाव हे आहे सतराशे रुपयेपर्यंत सध्या सुरू आहे. काही भागामध्ये थोडेसे जास्त भाव असतील तर त्यांनी कमेंट करून सांगा, अ, अ, आपलं गाव, तालुका आणि जिल्हा जर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे जर खरेदी सुरू असेल तर. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.